राष्ट्रवादीचे आमदार आणि आपल्या पार्टीच्या लोक कामगार कॉन्ट्रॅक्टला कामं मिळत नाही म्हणून गेल्या सहा महिन्यापासून ठराविक कॉन्ट्रॅक्टरांची टोळी ही बिलो घेतली जाते. चोवीस टक्के बिलो, एकोणतीस टक्के बिलो, सतरा टक्के बिलो.
आणि माझी गडहिंग्लजच्या पोलीस स्टेशनला व पी आयना नम्रपणे विनंती आहे आणि गडहिंग्लजचे मुख्याधिकाऱ्यांना विनंती आहे की गडहिंग्लज शहराला नगर गडहिंग्लज शहरातील नागरिकांना समजलं पाहिजे की हा गलथान कारभार नगरपालिकेमध्ये जो चालू आहे, गडहिंग्लज शहराच्या विकासाला जे खीळ घाल खीळ घालण्याचं जे काम चालू आहे हे खऱ्या अर्थाने जनतेसमोर आलं पाहिजे, एवढीच या निमित्ताने माझी मागणी आहे.
आमचे एक मित्र कपडे काढून बसले नगरपालिका दारात, आंदोलन केले, तेही कॉन्ट्रॅक्टर होते. आपण स्वच्छ असलं तर मग ते कपडे काढा आणि चड्डी काढून बसा, त्याच्यामध्ये माझा विरोध नाही, परंतु आपण स्वच्छ पाहिजे पहिला. आणि मग हो तुमच्या घरातले तुम्ही त्याच्यात टेंडरमध्ये तुमची लोकं दाखवला त्याच्यामध्ये प्रत्येक ह्याच्यामध्ये त्यांचं पी एफ आणि त्यांचं हे भरला, ते अलवी सर्व्हिसीच्या नावानं परवा बसला. अहो त्यांचं सगळं पैसे भरलेलं असताना तुम्ही त्याचा दंगा घातला दबाव आणण्यासाठी.
दबाव
गडहिंग्लज शहरातील रस्त्याच्या डांबरीकरणाचे काम मिळवण्यासाठी बनावट नोटरी केल्याप्रकरणी अनिल बसवंत खन्ना, राहणार अर्बन कॉलनी, गडहिंग्लज या ठेकेदाराविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजेश वटकर यांच्या नावाने बनावट नोटरी तयार करून वटकर यांच्या बनावट सह्या केल्या आहेत. आज याच विषयासंदर्भात गडहिंग्लज शहर राष्ट्रवादी काँग्रेसमार्फत पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी उपस्थित प्रमुख मंडळींनी आपापले मते व्यक्त केली.
मला हे सांगायचं आहे की अशी प्रवृत्ती कंत्राटदारांची यापूर्वी अजिबात नव्हती. माननीय मुश्रीफ साहेबांनी जवळजवळ तेरा ते सोळा कोटी रुपये निधी एकदम आणला आणि सगळी कामं प्रसिद्ध झाली. नगर परिषदेमध्ये किंवा बांधकाम खात्यामध्ये काम चांगलं व्हावं म्हणून ती तिन्ही टेंडर किमान ती एकमेकाच्या विचारानं भरली जातात. इथं राष्ट्रवादीचे आमदार आणि आपल्या पार्टीच्या लोक कामगार कॉन्ट्रॅक्टला कामं मिळत नाही म्हणून गेल्या सहा महिन्यापासून ठराविक कॉन्ट्रॅक्टरांची टोळी ही बिलो घेतली जाते. चोवीस टक्के बिलो, एकोणतीस टक्के बिलो, सतरा टक्के बिलो. असं महाराष्ट्रामध्ये कुठेही, देशात हे कुठेही झालेलं नाही, ते गडहिंग्लजमध्ये घडून आलं. बिलो जाऊन काम करण्यासाठी का केलं ह्या लोकांनी? तर ज्यांनी काम केलं, ज्या पार्टीच्या लोकांनी यांना प्रवृत्त केलं, त्यांचा आर्थिक इंटरेस्ट त्याच्यामध्ये आहे, तेवढ्याकरता काम केलं. कामाचा दर्जा व्हायचा असेल चांगला तर तो इस्टिमेट रेटलाच काम होणं गरजेचं आहे. आजपर्यंत नगरपालिकेच्या इतिहासातलं जर सगळं रेकॉर्ड बघितलं, सगळी कामं ही इस्टिमेट रेटलाच किंवा दोन टक्के जादा किंवा दोन टक्के कमी, दोन तीन टक्के कमी, एकोणतीस एकोणतीस टक्के आणि वीस वीस टक्के बिलो जाऊन कमी दराच्या निविदा आजपर्यंतच्या गडहिंग्लजच्या इतिहासात कुणी भरलेले नाही आहेत. फक्त आणि फक्त ह्या कॉन्ट्रॅक्टरने केलेल्या कामावरती कमिशनवर डोळा ठेवून हे काम केलं असं माझं स्वतःचं म्हणणं आहे. आणि ही जी तक्रार दिलेली आहे ती आम्ही कोणी दिलेली नाही आहे. मुख्याधिकारी असतील आणि नागरिकांच्या आणि आमच्या कार्यकर्त्यांच्या डोळ्यावर पट्टी बांधून हे काम केलं, हे निदर्शनाला आलं. ज्याचा प्लांट आहे वटकर म्हणून त्याच्या निदर्शनाला आलं की मी त्याला माझी एन ओ सी दिलेली नाही किंवा माझं पत्र दिलेलं नाही आहे. असं असताना देखील खन्ना आणि त्याच्याबरोबर बऱ्याच चौघेजण आहेत असं मला समजतंय. त्याच्यामध्ये कोण साक्षीदार आहेत त्या ह्याच्यामध्ये ॲफिडेविटमध्ये, त्यांची चौकशी लावून लावणार आहे आम्ही. मुख्याधिकाऱ्याला आम्ही सांगणार आहे, राहिलेले कोण जगे जगे जागे साक्षीदार म्हणून सह्या त्याच्यावर केलेत ते तेवढेच या गुन्ह्याला पात्र आहेत, त्यांच्यावरही फौजदारी होणं गरजेचं आहे. आणि यांना ब्लॅकलिस्टमध्ये जर राहायलाच पाहिजेत, हे घातलंच पाहिजेत. नगरपालिकेच्या इतिहासामध्ये यांनी कुठलंही काम घेता कामा नये. सगळा ढिसाळ कार्य कारभार त्या ठिकाणी कुठलंही प्रशासक आहे, ब हे नगरसेवक बॉडी अस्तित्वात नाही, त्याचा गैरफायदा घेण्याचं काम ही मंडळी घेत आहेत, हे जनतेलाही कळलं पाहिजे. आणि काय नाही सांगा.
त्याचा उल्लेख करतो मी, त्यांनी काय माहिती मुख्याधिकाऱ्यांना पत्र दिले. माननीय मुख्याधिकारी सो गडहिंग्लज नगर परिषद गडहिंग्लज, विषय खोटी कागदपत्र जोडल्याबाबत सगळं सांगतो ना. मी श्री नरसिंह कंस्ट्रक्शन प्रोपा श्री राजेश वटकर माझी आदु अधिकृत शासकीय फर्म असून माझा स्वमालकीचा प्लॅन्ट व मशिनरी आहे. सदर मशिनरी सरकारी कामासाठी वापरण्यात येतात. सदर मशिनरीचे मोस्ट सर्टिफिकेट हे सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत वेळोवेळी सर्टिफाईड करून काढण्यात येते. वरील संदर्भ कामासाठी अनिल बसवानी खन्ना यांनी माझ्या नावाचे बनावट खोटे कागदपत्र बनवले आहेत असे निदर्शनास आले आहे. सदर कागदपत्र बेकायदेशीररित्या नोटरी देखील केली असून ती संपूर्णतः खोटी आहे असे सगळं त्याने तुम्हाला नमूद केले आहे. त्याची तुम्हाला प्रत देखील आम्ही दिलेली आहे. व गडहिंग्लज शहराच्या वतीने मी त्यांचा जाहीर निषेध करतो.
एका बाजूला विकास करणारी मंडळी, या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आमच्या सर्वांचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेब.
वास्तविक आज दैनिक विविध दैनिकात बातमी आली की असं असं गडहिंग्लज नगरपालिकेत अपहार केलेला आहे विकास कामाच्या नावावर. हा अपहार गडहिंग्लज नगरपालिकेचा केला नसून गडहिंग्लज शहरातील जो नागरिक, आपण सर्व नागरिक गडहिंग्लजचे शहरातील नागरिक जो कर रूपी पैसे आम्ही भरतो त्या करावर हा दरोडा टाकलेला आहे. हा करावर दरोडा टाकला आहे म्हणजे आमच्या घरावर, आमच्या खिशावर दरोडा टाकला आहे. वास्तविक हा दरोडा कुणी टाकला तर संबंधित जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना पाठीशी घालणारे सत्ताधारी ह्याच्या आधी जे होते त्या लोकांनी हा दरोडा टाकायला लावला आहे. हा दरोडा टाकला तो टाकला, पण ह्याच्या पूर्वी किती दरोडा टाकल्यात ह्याची सखोल चौकशी व्हावी अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे आणि आम्ही त्यासाठी पाठपुरावाही करणार आहे. आणि जर त्यांच्यावर कारवाई नाही झाली तर आम्ही लोकशाही मार्गाने लवकरात लवकर जन आंदोलनही करू व विविध ठिकाणी याच्यासाठी न्याय मागू.